मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या व्हिडिओची मित्रांनो मी सुरुवात करतो. मित्रांनो बऱ्याच लोकांचे प्रश्न आले मला, म्हणून म्हटलं एक 3-4 मिनिटाचा व्हिडिओ अर्जंटमध्ये रेकॉर्ड करावा, कारण की सगळ्या लोकांना आपल्या समजेल, मराठी माणसांना मुहूर्त ट्रेडिंग काय असतं आणि त्याचे महत्व काय आहे आणि त्याचं वेळ एक्झॅक्ट टायमिंग कधी आहे, म्हणजे आपल्या दृष्टीने आपल्या मराठी बांधवांना मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करता येईल आणि ऐन मुहूर्ताचा मित्रांनो फायदा घेता येईल. आणि तो जो शुभ मुहूर्त असतो त्या मुहूर्तावरती जर ट्रेडिंग केलं तर ते वर्षभर लोकांना त्याचा खूप फायदा होतो, लक्ष्मीचा त्याच्यामध्ये लाभ होतो, अशी परंपरा आपल्या भारतामध्ये आहे. आणि त्याच्यामुळे मुहूर्त ट्रेडिंगला मित्रांनो शेअर मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती महत्व दिलं जातं. मुहूर्त ट्रेडिंग बद्दल सांगायचं म्हटलं तुम्हाला तर मुहूर्त ट्रेडिंग हे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज BSE मध्ये 1957 पासून सुरू आहे आणि NSE national stock exchange जेव्हा लॉन्च झालं तर त्याच्यामध्ये 1992 पासून मुहूर्त ट्रेडिंग मित्रांनो केलं जातं. आणि या मुहूर्त ट्रेडिंगच्या दिवशी त्या दिवशी पूजा केली जाते. स्टॉक एक्सचेंज मध्ये भरपूर प्रमाणामध्ये मोठे मोठे इन्व्हेस्टर NSE BSE ला उपलब्ध असतात आणि त्या दिवशी अगोदर मुहूर्त ट्रेडिंगच्या अगोदर 1 तास NSEच्या BSEच्या ऑफिसमध्ये पूजा केली जाते. आणि दिवाळीच्या लक्ष्मी पूजनच्या मुहूर्तावरती मित्रांनो हे ट्रेडिंग असतं. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, सगळे व्यापारी वगैरे त्यांच्या ज्या वर्षाचे खाते बुक असतात, वह्या असतात, त्या नोटबुक चेंज करतात आणि नवीन त्यांच्यासाठी नवीन वर्ष हे सुरू होत असतं. आणि अशा शुभ मुहूर्तावरती प्रत्येक इन्व्हेस्टरने, प्रत्येक गुंतवणूकदाराने मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे, असं हे मुहूर्त ट्रेडिंगचं मित्रांनो महात्म्य आहे. आणि मुहूर्त ट्रेडिंग मध्ये तुम्हाला मला एक सांगायचंय, मुहूर्त ट्रेडिंग मध्ये फक्त बाईंग करायचा मित्रांनो, शॉर्ट सेल वगैरे मुहूर्त ट्रेडिंग मध्ये करू नका. चांगल्या कंपन्यांचे शेअर्स मुहूर्त ट्रेडिंग मध्ये फक्त बाय करा, शॉर्ट सेल वगैरे किंवा मुहूर्त ट्रेडिंग मध्ये सेल करायचं नसतं. तुम्हाला जी काय इन्व्हेस्टमेंट करायची लॉंग टर्म साठी ती मुहूर्त ट्रेडिंग मध्ये प्रत्येक इन्व्हेस्टरने, ज्या काही व्यक्तीचं डीमॅट अकाउंट आहे अशा प्रत्येक व्यक्तीने आपल्याला एक शुभ शगुन मिळावा म्हणून भले काही का असेना, 500 रुपये असतील, 1000 रुपये असतील, 5000 असतील, 5 लाख असतील, जी काही इन्व्हेस्टमेंट असेल त्या इन्व्हेस्टमेंटचे लॉंग टर्म साठी मित्रांनो शेअर्स घेऊन ठेवा. त्याचा टायमिंग आहे 14 नोव्हेंबर, म्हणजे त्याचा टायमिंग आहे 14 नोव्हेंबर संध्याकाळी 6:15 ते 7:15. 14 नोव्हेंबर शनिवारी लक्ष्मीपूजनच्या मित्रांनो मुहूर्तावरती उद्या त्याच्यामध्ये संध्याकाळी 6:15, 6:15 ते 7:15, 6:15 ते 7:15 या वेळेमध्ये मार्केट NSE आणि BSE दोन्ही एक्सचेंज मित्रांनो ओपन राहतील. तर त्या वेळेमध्ये थोडी का होईना इन्व्हेस्टमेंट करा. सांगायचं लक्षात ठेवा, मी काय सांगितलं, ह्याच्यामध्ये फक्त बाईंग करा, ह्याच्यामध्ये शॉर्ट सेल वगैरे करू नका, ट्रेडिंगच्या नादी लागू नका, बाय करायचं लगेच सेल करायचं. लॉंग टर्म साठी थोडी फार का होईना या वेळेमध्ये मित्रांनो अमाऊंट घेऊन ठेवा. खास मित्रांनो एक म्हटलं होतं की आपल्या बऱ्याच लोकांच्या रिक्वेस्ट आल्या म्हणून अर्जंटमध्ये 2-3 मिनिटांसाठी, 4-5 मिनिटांसाठी लाईव्ह आलो आणि हा व्हिडिओ मित्रांनो आपल्या मराठी बांधवांसाठी रेकॉर्ड केला. चल आलेलो आहे मित्रांनो, तर लाईक करा लगेच व्हिडिओला. नवीन लोकांनी फर्स्ट टाइम जर आपल्या ह्या चॅनलवरती आले असतील तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वरती मित्रांनो प्रेस करा. परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you very much, all the best. आणि सगळ्यांना पुन्हा एकदा हॅपी दिवाळी. सगळ्यांनी दिवाळी व्यवस्थित एन्जॉय करा, लॉंग टर्म साठी इन्व्हेस्टमेंट करा आणि वेल्दी बना.